माझे नाव श्रावण विश्राम देवरे, खडकदेवळा बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. या बदलत्या वातावरणामुळे केळीच्या पिकांवर, मक्का, ज्वारी, कापूस, सूर्यफूल यांच्यावर परिणाम होत चालला आहे. तरी वातावरणाच्या नुकसानीमुळे हानी टळायला पाहिजे. तरी या वातावरणामुळे मक्यावर, हरभऱ्यावर, केळीच्या पोग्यांमध्ये अळीचा प्रादुर्भाव जास्त वाढत चालला आहे. तर वातावरणाच्या बदलानुसार पिकं बदलायला पाहिजे.
काय सांगाल, जे ढगाळ वातावरण आहे, या ढगाळ वातावरणाचा काय फायदा आणि काय नुकसान आहे?
आता काही पिकांसाठी ढगाळ वातावरण गरम गरम झाल्यामुळे काही पिकांना फायदा झाला, तर काही पिकांना नुकसान होतं आहे. आपलं हरभरा झाला, मक्का झाले, यांच्यावर गरम गरम वातावरणामुळे, ढगाळ वातावरणामुळे अळीचा प्रादुर्भाव वाढतो आहे. आणि केळीसारख्या ज्या पिकं आहेत त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. फळपिकासाठी ठीक आहे बा, पण काही अळीसाठी जे अळीचे प्रादुर्भाव वाढतात त्यांच्यासाठी त्रासदायक आहे वातावरण, ढगाळ वातावरण. आणि पुढे पावसाळा जर वातावरण तयार झालं तर शेतकऱ्याच्या मनात धास्ती भरते, पुढे वादळी पाऊस येईल का काय होईल असं शेतकरी धास्तावून गेलेला आहे. आतापर्यंत शेतकऱ्याचं नुकसान होतं. तर त्याच्यासाठी वातावरणाच्या बदलामुळे शेतकऱ्याचा खूप जीव धोक्यात आहे यावर्षीसुद्धा.